श्री राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंधरा मार्च मी म्हणजेच निरूपण सांगता येण्यासारखे नसते साखर खाल्ल्याशिवाय आपल्याला तिची गोडी कळत नाही काही महिनापर्यंत शब्दांनी सांगता येते खोट्यावरून खऱ्याची परीक्षाही करता येते तसेच माया ज्याला कळली त्याने ब्रह्म जानले असे समजावे पण मी जर माया रूपच झालो तर ती कशी बरी। सत्यावर छाया पडली तीच माया झाली वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया तेव्हा मायेच्या तावडीत सापडल्यावर सत्य आणि परमात्म स्वरूप असणारे ब्रह्म जाणणे कसे शक्य होणार मी जगते मरते ती माया जी जगते मरते ती माया म्हणजे माया ही नाचणारी आहे बंगणारी आहे शाश्वत आनंदापासून जी दूर करते ती माया भगवंतापासून मला जी दूर सारते ती माया म्हणूनच ज्याने शाश्वत सुख मिळते जे मायेच्या पकडीतून सुटण्याचा मार्ग दाखवते तेच खरे तत्वज्ञान होय एक भगवंत सत्य स्वरूप आहे त्याच्यासाठी जे जे करणे ते सगळे सत्य होय मी देवाचा आहे हे करणे याचे नाव आत्मनिवेदन होय आत्मनिवेदन म्हणजे देवाला ओळखणेच होय आणि मायेला दूर सारणे वास्तविक रहित जो मी तोच भगवंत आहे रहित राहणे म्हणजेच भगवत रूप होणे किनाऱ्यावरून पाण्याकडे जात असताना अशी एक जागा येते की जिथे वाळू संपते आणि पाणी सुरू होते म्हणजे त्या रेषेच्या अलीकडे वाळू आणि पलीकडे पाणी असते ही स्थिती म्हणजे तुर्यावस्था होय तिथे मी ब्रह्म आहे अशी जाणीव राहते निर्गुण परमात्मा आणि ही सगळी सृष्टी यांना जोडणारी साखळी असेल तर तो ओंकार आहे म्हणूनच परमार्थामध्ये कोणत्याही दडाचा निराश करता करता शेवटी ओंकारापर्यंत येऊन थांबावे लागेल म्हणजे प्रत्येकाला नामाशीच यावे लागेल दहा माणसे उभी केली त्यातली नऊ ही नव्हे म्हणून बाजूला सारली दहावा राहिला तोच खरा त्याप्रमाणे हे नाही ते नाही झाल्यावर जे शेवटी उरते ते ब्रह्मच होय भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात तू ज्ञानी असशील तर समाधानामध्ये राहा पण तू तसा नसशील तर मग उभा ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस आणि कोणाचे तरी म्हणजे अर्थात ज्ञानी माणसाचे ऐक आणि त्याप्रमाणे वाग याचा साधा अर्थ असा आहे की आपण संतांना शरण गेले पाहिजे सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण आणि आपला प्रयत्न अगदी क पदार्थ आहे म्हणजे खऱ्या अर्थाने फक्त निमित्त मात्र आहोत म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वाट्याला येणारी जी चांगली वाईट कर्मे आहेत ही ईश्वराचे मनोगत आहे असे समजावे आजचे बोधवचन वेदांत हा आचरणात आणल्याशिवाय त्याचा काहीच उपयोग नाही जय जय रघुवीर समर्थ